हॅलो गाईस, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. माझे दात छान. हॅलो गाईस, हे पहा आमच्या इथे कोण आहे आले.
दात पडेल कोण?
दा- हे पहा दादाचं दात पडेल.
有人，
hello गाईस, आज आम्ही फुलाचं दुकान लावून राहिले. आम्ही बनायला फुलदस्ता. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. दहा रुपयाला लागतं लागतात मग कमेंटमध्ये सांगा.
आम्ही
आम्ही ना फुलदस्ताचं दुकान खोललं आहे पा दहा रुपयाला एक.
पाच रुपयाला असं.